केलेल्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते सुधाकर भाऊ घारे, सुधा घारेंना या ठिकाणी पाठिंबा देणारे सर्व पक्षाचे नेतेगण, या ठिकाणी सगळी जनता आहे, या ठिकाणी मतदार आहेत, या ठिकाणी नेते आहेत. माझा तुम्हा सर्व मंडळीला प्रश्न आहे की तेवीस तारखेला कुठला माणूस आमदार होणार आहे? काय त्यांचं नाव आहे? तेवीस तारखेला कोण आमदार होणार? मला आवाज तर येत नाही. कोण आमदार होणार? आपली निशाणी आमदार पाहिजे, आमदार पाहिजे. आपली निशाणी ताईला सांगा, माईला सांगा, काकाला सांगा, काकीला सांगा, बाबाला सांगा, आईला सांगा, मामीला सांगा, मामाला सांगा, आपली निशाणी. मी या नाक्यावर ही सभा करत असताना याचं नाव टिळक चौक आहे. टिळक चौकामध्ये म्हणजे अनेक भाषणं झाली सुद्धा भाऊ. हा पोल तसाच आहे, त्या वायरी तशाच आहेत. या ठिकाणी ही वायर जर तुटली किती नेत्यांचा बळी जाईल काय माहित नाही. टांगती तलवार आणि म्हणे आम्ही विकास केला. वा रे वा, तुमचा विकास. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, कर्जतमध्ये नगरपालिकेच्या पूर्वी ग्रामपंचायत असल्यापासून मी या भागामध्ये येतो. या ठिकाणी नगरपालिका झाल्यानंतर त्या नगरपालिकेमध्ये देखील मी प्रचार केला. मी मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेला प्रचार केला, पण तो महेंद्रचा केला. मला वाटलं महेंद्र फार चांगलं काम करेल, लोकांचे प्रश्न सोडवेल, इथला पूल हलेल, इथे लोकमान्य टिळकांचा पुतळा पुतळा उभा राहील, या ठिकाणी भाई हिराजी पाटील कोतवालांची काही स्मृतीद्वार वगैरे लागतील. महेंद्रने असं काही केलं नाही. महेंद्रने जे केलं ना, त्याने त्याच्या भाच्याला स्वीकृत नगरसेवक केला एक वर्षासाठी, सोडलं नाही पाच वर्ष. याच्या भाच्याचं त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जे काम असेल त्याच्यात आडवा पाय घालणं. मी आपल्या सर्वांच्या वतीनं सुवर्णाताईला धन्यवाद देतो. खूप चांगलं काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या भागामध्ये गेले अनेक वर्ष भिसेगाव सारख्या त्या रस्त्याला एक अंतर्गत ब्रिज करण्याचं काम होतं, ते कामही मंजूर केलं त्या ताईच्या प्रयत्नाने. निर्णय एवढाच झाला की त्या पुलाला अनंत काकाचं नाव द्यायचं. अनंत काकांचं नाव द्यायचं ठरल्यावर या बापाच्या पोटात गोळा उठला आणि अनंत काकांच्या मुलाला किंवा त्यांच्या परिवाराला विरोध करण्यासाठी आणि त्या कामालाच खो घातला आणि तो म्हणे मी विकास केला. वारे वा तुझा विकास महेंद्र, याला विकास म्हणतात.
आणि मग याला उपरती झाली, निवडणुकीचा कालखंड जवळ आला आणि मग हा म्हणू लागला, अंता काकाचं नाव आता द्यायला माझी हरकत नाही. त्यावेळी काय तुझी वाचा गेली होती? तू त्याच वेळी जर बोलला असता तर भिसेगावकरांची गेल्या अनेक वर्षाची उपेक्षा या ठिकाणी पूर्ण झाली असती. एवढंच करून हा बहादर थांबत नाही. या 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 नगरपालिकेच्या नगराध्यक्षांच्या सह सगळ्या नव नगरसेवकांनी ठराव केला, पंकज पाटील नावाचा मुख्याधिकारी आम्हाला नको म्हणून त्याची शासनाने बदली केली. या बहादराचा गल्ला थांबला, याला याचा गल्ला भरायचा होता. दोन चार महिन्यांनी परत पंकज पाटील कर्जतला आणले. का, कशासाठी आणले? कर्जतच्या जनतेचा विरोध असताना थोरवे तुम्ही पंकज पाटलांना इथे आणलं, ते केवळ तुमचे खिचे भरण्यासाठी आणलं, हा माझा जाहीर तुमच्यावर आरोप आहे. या भागामध्ये एक व्यायाम मंदिर चालू होतं अमराईमध्ये, जी क्रीडा प्रबोधिनी होती. त्या ठिकाणी या कर्जतमधल्या विद्यार्थ्यांना, या कर्जतमधल्या तरुणांना व्यायामासाठी सुंदर संधी मिळणार होती, त्यांना खेळण्यासाठी मैदान होणार होतं. महेंद्र थोरवेंचा विकास कसा आहे बघा, त्या मुलांचं मैदान धापलं, त्या ठिकाणची व्यायामशाळा धापली आणि पंकज पाटलाला मिळून तो भूखंड त्या व्याप त्या बिल्डरच्या घशात घातला. महेंद्र, त्याच्यामध्ये तुझी किती टक्केवारी पार्टनरशिप आहे हे एकदा जाहीर करा नाक्यावर. या नाक्यावर महेंद्र थोरवे म्हणतात की हे सगळे माझ्या विरुद्ध जे आले ते गद्दार आहेत. महेंद्र कपालेश्वरच्या साक्षीने तुला माझा प्रश्न आहे, तुला मागची उमेदवारी पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी दिली होती, त्याच्यामुळे तू आमदार झालास. तू उद्धव साहेबांचा झाला नाहीस तर तू या कर्जत शहरातल्या किंवा परिसरातल्या जनतेचा काय होणार आहेस? अरे तू पक्षाची गद्दारी केली, तू त्या ठिकाणी सुरत मार्गे गुवाहाटीला पळाला, मध्ये नंतर गोव्याला आला, मग मुंबईला पोहोचला. आणि ज्यावेळी महेंद्र तुझं स्वागत करायला कर्जतमध्ये तू आला त्या दिवशी शेकड्याने माणसं होती, हजाराने माणसं नव्हती. या ठिकाणी सुधा घारेला आमदार करण्यासाठी हजारो माणसाची फौज या ठिकाणी उभी आहे. हा तुझ्यातला आणि सुधाकर घारेंच्यातला फरक आहे. हा माणूस एवढंच करून थांबत नाही. या माणसाने याच बाजारामध्ये या नाक्यावर तो म्हणाला, मी कुठल्या व्यापाऱ्यांना त्रास दिला नाही. मला त्या महेंद्राला सांगायचं, मी त्या व्यापाऱ्याचं नाव घेत नाही, मी चौकशी करणारा आणि सत्य बोलणारा माणूस आहे. तू या बाजारातल्या व्यापाऱ्याचे करोडो रुपये थकवलेत आणि त्याला दम देतोयस, ही तुझी वागणूक आहे महेंद्र. त्या माणसाचा धंदा तू बंद पाडण्याचं काम या ठिकाणी केलं, व्यापाऱ्यांना त्याची चांगली जाणीव आहे.
मी कर्जत शहरामध्ये असणाऱ्या व्यापारी बांधवांना सांगायला मागतोय, कर्जत शहरामध्ये असणाऱ्या तरुणांना सांगायला मागतोय, व्यापारी देखील या ठिकाणी भयभीत आहेत, त्यांना भयभीत होण्याची गरज राहणार नाही. त्याचा पर्याय आहे उद्याच्या काळामध्ये सुधाकर घारे आमदार होणं ही व्यापाऱ्यांच्या आणि तुमच्या माझ्यासाठी काळाची गरज आहे. मला सुधा घारेंच्या बाबतीमध्ये एक आनंद वाटतो, कारण सुधा घारेचं चारित्र्य तयार स्वच्छ आहे. तो ताईला ताई म्हणतो, आईला आई म्हणतो. सुधा घारे कुठल्या बाईकडे वाकड्या नजरेने बघणार नाही, हा विश्वास माझा सुधा घारेंच्यावर. सुधाकर घारे एक रसायन असा आहे, त्या ठिकाणी आप्पा बसले. कदाचित सुधा घारेंना एका परमेश्वराच्या याच्याने सुधा घारेंचा जन्म झाला असेल. सुधाकर घारे जन्माला हे जनतेच्या सेवेसाठी घातले असेल. सुधाकर घारेंचा राजकीय प्रवास हा आठ नऊ वर्षांचा, दहा वर्षांचा प्रवास आहे. दहा पण नाही, सतरा आणि तीन वीस आणि हे हे चार, सात वर्षांचा प्रवास. सात वर्षामध्ये हा माणूस त्या आमदारकीला गवसणी घालतो आणि आमदारकीला गवसणी घालत असताना सुधाकर घारेंच्या पंखामध्ये बळ देण्यासाठी कर्जत खालापूर मतदारसंघातले हजारो जनता त्यांना बळ देत आहेत. असं चित्र माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी बघितलं नाही. मी पस्तीस चाळीस वर्ष राजकारण. सुधाकर घारे आमदार नाही, सुधाकर घारे कुठला लोकप्रतिनिधी नाही, पण सुधाकर घारे मात्र कर्जत खालापूरकरांची तहान भागवण्याचं पवित्र काम करतो. सुधाकर घारे त्या ठिकाणी भुकेल्यांना अन्न पुरवतो. सुधाकर घारे एवढंच करत नाही. काल मी सांगितलं कशाच्या सभेमध्ये, ज्या माऊलीचं एकच मत आहे त्या माऊलीच्या चार वर्षाच्या मुलाला आवाज यावा आणि त्या मुलाला वाचा मिळावी म्हणून एक लाख नऊ हजार रुपयाचं दान करणारा हा तुमचा माझा सुधाकर घारे. काल मी बोललो ती गोष्ट खरी आहे. काल मी सांगितलं की म्हणे सुधाकर घारे देव माणूस नाही. मग काय तुम्ही खडी खाणारे देव माणूस आहात काय? तुम्ही डांबर खाणारे देव माणूस आहात काय? तुम्हाला देव माणूस म्हणायचं का? ज्यांनी तहान भागवली, ज्याने अन्न दिलं, ज्याने लोकांना अवयव मिळण्यासाठी प्रयत्न केले, लोकांचे डोळे वाचवण्याचा प्रयत्न केला, कोणाला शिक्षणासाठी मदत केली, कोणाला आरोग्यासाठी मदत केली, आमदार नसताना केली, म्हणून हा माणूस देव माणूस आहे आणि याला सारी जनता त्याला देव माणूस मानते. याचं पोटशूळ तुमच्या मनामध्ये उठवा. अरे सुधाकर घारेने किती घाबरले. यांनी जालन्यात एक सुधाकर घारे आणला, एक सिंधुदुर्गात आणला आणि त्यांचा प्रचार कोण करतोय? महेंद्र थोरवे. हा एक चमत्कार आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी बघितलं नव्हतं की उमेदवार दुसऱ्या दोन दोन उमेदवारांचा प्रचार करतोय, त्यासाठी गाड्या पाठवतो, त्याच्यासाठी डुप्लिकेट काय बॅनर छापतो आणि त्याच्यावर लिहितो सुधा भाऊ घारे. आणि तो सुधा भाऊला तू घाबरलाय हे त्याच्यावरून जाणीव होते. आणि महेंद्र, वीस तारखेला तुझी जी मुजुरी आहे ही मुजुरी इथली जनता मोडल्याशिवाय राहणार नाही, विश्वास आहे.
मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, महेंद्र थोरवे एकदा गेले पलीकडच्या मतदारसंघामध्ये मुरबाडमधल्या आमदारांना भेटायला. मुरबाडच्या आमदारांच्या घरामध्ये बसले, दोन्ही आमदारांच्या मध्ये चर्चा सुरू झाली. महेंद्र थोरवे तिथल्या आमदारांना विचारतायत की तुमच्या मतदारसंघात रस्ते कसे काय गुळगुळीत? तिथल्या आमदाराने उत्तर दिलं, मी त्याच्यातनं काय घेत नाही, मला त्याची आवश्यकता नाही, माझं कुटुंब माझे वेगळे मार्ग आहेत. एक दिवशी मुरबाडचे आमदार आले कर्जतला, ते बसले महेंद्रकडे चर्चा करायला आणि महेंद्र ते म्हणतात, अरे तुम्ही ते एवढा फंड आणला पण तुमचे रस्ते का नाही गुळगुळीत? महेंद्र त्याला सांगत होता, त्या रस्त्यामधला एक थर जो असतो त्याला बीबीएम म्हणतात, तो अख्खा मी खाल्ला, त्याच्यामुळे इथले रस्ते चांगले नाहीत. हा दोन मतदारसंघात त्यातला फरक आहे. आम्ही जेव्हा रात्री प्रवास करतो, शिर्डीला जेव्हा साईबाबांचं दर्शन घ्यायला जातो, मुरबाडमध्ये आम्ही कर्जतच्या वातावरणात, कर्जतच्या भागामध्ये जेव्हा प्रवास करतो, चुकून डोळा लागलेला असतो आणि गाडी आपटली की आम्ही समजतो कर्जत तालुक्याची हद्द आली. हा अशा पद्धतीचा आपल्या तालुक्याचा एक परिचय. या सगळ्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत, तुमचं पाप आहे. मी या माणसाच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना सांगेन, तुमचा माझा सुद्धा भाऊ आदिवासींच्या घरामध्ये जातो तेव्हा आदिवासींना वाटतं सुधा भाऊ आमचा आहे. हा तुमचा सुधा भाऊ मुस्लिम समाजाच्या घरामध्ये जातो, मुस्लिम समाजाला वाटतं सुधा भाऊ आमचा आहे. हा सुधा भाऊ आमच्या आगरी समाजामध्ये येतो, आमच्या आगरी समाजाला वाटतं हा सुधा भाऊ आमचा आहे. सुधा भाऊ देशमुख समाजाकडे जातो, त्या देशमुख समाजाला वाटतं सुधा भाऊ आमचा आहे. सुधा भाऊ या ठिकाणच्या व्यापारी वर्गाचे, जैन समाजाचे, गुजराती समाजाचे बांधव आहेत, त्यांच्याकडे सुधा भाऊ जेव्हा बसतो तेव्हा जैन लोकांना, गुजराती लोकांना वाटतं सुधाकर घारे आमचा माणूस आहे. हा सुधा भाऊ ज्या ज्या समाजामध्ये जातो त्यांना त्यांना आमचा माणूस वाटतो. याचं कारण मित्रांनो, सुधा घारे मी वारंवार सांगत आलोय, छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा आगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. त्याच धर्तीवर चालणारा हा शिवाजी महाराजांचा मावळा हा घारे कुटुंबात मी जन्माला आलाय. याचं कर्म असं आहे की याच्या भागामध्ये रोजगार देताना त्या ठिकाणी प्रामुख्याने आदिवासी लोकांना काम दिलं. मग त्या ठिकाणी स्टेशन ठाकूरवाडी असेल, मुंडेवाडी असेल, या लोकांना त्या ठिकाणी रोजगार दिला. त्या संपूर्ण भागामध्ये आगरी समाजाची दोन मोठी गावं आहेत, बीड आहे, सालपा आहे. त्या बीडच्या लोकांना, सालप्याच्या लोकांना त्या ठिकाणी नोकरी दिली. त्या भागामध्ये ज्या बौद्ध समाजाच्या ज्या वस्ती आहेत त्या बौद्ध तरुणांना त्या ठिकाणी परमनंट नोकऱ्या दिल्या, त्यांचा संसार प्रपंच चालवण्यासाठी मदत केली.
त्या ठिकाणी देशमुख समाज आहे, त्या देशमुख समाजाच्या मुलांना काम लावलं आणि मग त्यांनी ज्या समाजामध्ये, ज्या कुळामध्ये तो जन्माला आला त्या मराठी समाजाच्या मुलांना कामाला लावलं. अशा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा, त्यांची उपजीविका चालणारा, माझ्या उभ्या आयुष्यात बघितलेला जर समाजसेवक कोण असेल तर त्या समाजसेवकाचं नाव सुधाकर घारे हे सांगताना मला.